जॉकी चिकनकर बरं मध्ये सत्कार करतील जॉकी चिकनकर, मंडळ सदस्य जॉकी चिकनकर.
2 मिनिटं गोविंदा पथकांना विनंती, आपण कुठलाही थर लावू नये. गोविंदा पथकांना विनंती आहे.
गोविंदा पथक भाल थांबायचंय, थांबायचंय. ए लावा लावा लावा.
शिवसेना शाखाध्यक्ष निशांत म्हात्रे भाल यांचा सत्कार करतील रोशन सोरकादे. धन्यवाद. पप्पू टावरे,
पप्पू टावरे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपली नृत्य सम्राज्ञी, आपलं गाणं एक रेडी ठेवा. पाहुण्यांचं फरमाईश आहे, एखादं चांगलं नृत्य होऊ द्या.
योगेश चिकनकर, पप्पू टावरे सत्कार करतील योगेश चिकनकर.
अरुण म्हात्रे, आपणासही विनंती, आपण समोर यायचे.
हॅलो.
आपलाही या ठिकाणी.